नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, पण महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चा आहे ती तिरंगी लढतींची आणि अशीच एक लढत आपल्याला पुण्यामध्ये कोथरूड या ठिकाणी पाहायला मिळते. त्या ठिकाणी भाजपचे चंद्रकांत पाटील, त्यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चंद्रकांत मोकाटे आणि त्यांच्या विरोधात मनसेचे उमेदवार किशोर नाना शिंदे. अर्थात या तिरंगी लढतीत नेमकं काय होणार आणि कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. आज त्यातलेच मनसेचे उमेदवार किशोर नाना शिंदे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. नाना, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं हार्दिक स्वागत. किशोर नाना म्हटलं की सर्वात पहिल्यांदा कोथरूडमध्ये आठवतो तो महिलांचा दहीहंडी उत्सव. अर्थात शिवजयंती उत्सव या माध्यमातून तर तुम्ही महाराष्ट्रभर पोहोचलेलाच आहात. शिवसेना आणि तुमची लढत 2009 मध्ये झाली, ही पहिली लढत होती. त्यानंतर तुम्ही सलग 3 निवडणुका लढलात. पण प्रॉब्लेम काय आहे, कोथरूडमध्ये मनसेचं घोडं किंवा मनसेचं इंजिन नेमकं कुठं अडतंय?
नाही, मनसेचं इंजिन काही कुठं अडत नाहीये, कारण की 2007ला पुणे महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा निवडून आलो मनसे स्थापन झाल्यानंतर. माझ्याबरोबर राजाभाऊ गोर्डे त्या ठिकाणी होते, आमचे राजाभाऊ बराटे होते, हे 3 नगरसेवक कोथरूडमधनं निवडून आले. कोथरूडकरांनी मनसेला भरभरून प्रेम दिले. 2009ला आम्हाला 45,000 मतं मिळाली. 2012ला आमचे 6 नगरसेवक निवडून आले. 2019ला आम्हाला साधारणतः 80,000 मतं मिळाली. त्याच्यामुळं लोकांनी प्रेम आम्हाला खूप दिलेलं आहे, फक्त विजयापर्यंत आम्हाला नेलं नाही हे म्हटलं तरी हरकत नाही.
नक्की ना ना, तुम्ही आता आकडेवारी सांगितली, मी परफेक्ट आकडेवारीच सांगतो की 2009 मध्ये तुम्हाला 44,843 इतकी मतं पडली होती आणि 7,212 इतक्या निसटत्या आकड्याने पराभव झाला होता.
बरोबर.
2014ला सगळे पक्ष वेगळे वेगळे लढले. त्यामध्ये स्वतः जर आता आपण पाहिलं तर या ठिकाणी मेधा कुलकर्णी ज्या भाजपच्या उमेदवार होत्या त्या निवडून आल्या, चंद्रकांत मोकाटे त्यांच्या विरोधात होते, नंतर इकडे बाबू चांदेरे देखील उभे राहिले होते NCP कडून आणि तुम्ही स्वतः होतात. त्यावेळी तुम्ही थेट चौथ्या क्रमांकावर फेकला गेला होता. पण 2019ला तुम्ही कमबॅक केलं, पुन्हा एकदा चंद्रकांत पाटील भाजपचे आणि तुमची लढत झाली आणि 79,751 इतकी मतं तुम्ही मिळवली. पण त्यावेळी 25,492 इतकी मतं तुम्हाला कमी पडली. म्हणजे थोडक्यात काय होतंय, प्रत्येक वेळी ग्राफ चढतोय उतरतोय. म्हणजे 2009ला तुम्ही थेट दुसऱ्या क्रमांकावर, 2014ला चौथ्या, तर 2019ला परत दुसऱ्या क्रमांकावर आला. आता मात्र तिरंगी लढत आहे आणि आता जरासं वारं पण बदललेलं दिसतं. त्याचं कारण कोथरूडमध्ये सर्वात जास्त फोकस आता दस्तूर खुद्द राज साहेबांनीच केलेला आहे.
आणि नुकतीच सभा पण पार पडलेली आहे. काय सांगता येईल आत्ताचं वारं काय?
2019 पासनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कोणतीही निवडणूक लढवली नाही. आणि 2019 नंतर ज्या वेळेला कोरोनाचा काळ आला त्यावेळेला आपले फेसबुकचे जे काही मुख्यमंत्री होते, फेसबुक लाईव्ह करून ते मुख्यमंत्रीपद सांभाळत होते.
थांबा ना, आता त्यांच्या विरोधात काही बोलू नका, कारण की आता स्वतःच राज ठाकरेंनी परवा म्हटलेलं आहे की आता दोन भाऊ एकत्र येण्यामध्ये कुणाचा तरी हात एकत्र येऊ नये म्हणून, म्हणजे कोणीतरी फिल्डिंग लावलेली आहे, त्यामुळे काय सांगता येत नाही भविष्यामध्ये.
नाही, ते जेव्हा होईल तेव्हा होईलच. परंतु सांगण्याचा विषय काय की राजसाहेब ठाकरे यांच्याकडे कुठलंही पद नव्हतं, संविधानिक पद, तरी सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये त्यांच्याकडे मंदिराचे पुजारी आले, शिक्षक आले, विद्यार्थी आले, नर्स आले, डॉक्टर आले, खेळाडू, जे सगळे लोक येत होते, कुठेही मास्क लावला नव्हता. आणि राजसाहेबांचा एक फोन जायचा आणि तो विषय सॉल्व्ह होऊन जायचा. त्यामुळे कोरोनाच्या काळात खूप जास्ती राजसाहेबांनी महाराष्ट्रातल्या लोकांची मदत केली जे त्यांच्याकडे आले ते. त्याच्यानंतर आमचा खरं तर खूप चांगल्या पद्धतीचं आमचं काम चालू होतं 19 नंतर, परंतु लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा आम्ही narendramodi यांच्याकडे पाहून देशाला narendramodi सारखं एक चांगलं नेतृत्व असावं या दृष्टिकोनातनं आम्ही नरेंद्र मोदींना बाहेरनं पाठिंबा दिला. त्याच्यामुळे अजूनपर्यंत आम्ही निवडणूक लढवलीच नाहीये. लोकांना मनसेला
नाही नाही ना ना, तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे. 2014ला तुम्ही थेट मोदींना पाठिंबा दिला, 2019 विरोधात गेलात, लावरे तो व्हिडिओ. आत्ता लोकसभेला जर आपण बघितलं तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिला, पण आत्ता विधानसभेला स्वभाव लढण्याचा नारा दिला. ठीक आहे, यावेळी तुम्ही 2009 आणि 2014 पेक्षा जास्त उमेदवार घेऊन निवडणूक रिंगणात उतरलेला आहात. पण आत्ता ज्या काही मुलाखती येत आहेत राज ठाकरेंच्या, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर मी भाजपसाठी कम्फर्टेबल आहे, म्हणजे मला भाजप कम्फर्टेबल आहे असं एका बाजूने म्हणतात, दुसऱ्या बाजूने त्याच भाजप विरोधामध्ये तब्बल 72 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवतायत. तिसरी गोष्ट म्हणतायत की भाजपचाच मुख्यमंत्री पुढचा असेल आणि त्याला आमचाच पाठिंबा असेल. चौथी गोष्ट म्हणतायत उद्धव आणि मी एकत्र येण्यामध्ये आता चर्चा तर व्हायला हवी, जगभरातले दुश्मन एकमेकांचे वाद मिटून एकत्र येतात, पण ह्यांना भावापेक्षा काँग्रेस आणि राष्ट्रवादी जवळ वाटतात. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी नेमकं भाजप पाहिजे का उद्धव पाहिजे, काहीतरी फिक्स करा ना.
नाही, काय आहे माहिती आहे का, तुम्ही जे सांगितले बऱ्याचशा गोष्टी हे तुम्ही उत्तर सांगितलं तर प्रश्न विचारायला समजलं नाही. ज्यावेळेला राजसाहेबांना असं विचारलं की बाबा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल, त्यावेळेला राजसाहेबांनी सांगितलं की जे सध्याची निवडणुकीचं वातावरण बघितलं तर खरं तर पहिल्यांदा हरियाणाच्या निवडणुकीच्या अगोदर महाविकास आघाडीचं वातावरण चांगलं होतं आणि हरियाणाची निवडणूक झाल्यानंतर आता कुठेतरी महायुतीचं वातावरण दिसतंय, परंतु सोपी लढाई कोणाची नाहीये. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री कोणाचा होईल असं जेव्हा विचारलं तेव्हा साहेबांनी सांगितलं की साहजिक आहे की भाजपने सर्वात जास्ती जागा लढवलेल्या आहेत, त्याच्यामुळे भाजपचे जास्ती लोक येतील आणि मला असं वाटतंय की कदाचित भाजपचा मुख्यमंत्री होऊ शकतो.
नक्की हे तुम्ही उत्तर जे आहे हा हा
हा, नाही, कंप्लीट करतो. भाजपचा मुख्यमंत्री होऊ शकतो, पण तो आमच्या साथीने होऊ शकतो असं ते सांगितलं.
साथीने नक्की. मग आता नाही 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 ना ना, हे तुमचं परफेक्ट आहे, फक्त मला एकच मुद्दा म्हणायचा आहे, 150 जागा भाजप लढवते असं आता आपण गृहीत धरून चालू, 148 149, तुम्ही जवळपास 135 पर्यंत लढताय, म्हणजे तुमचे भाजपच्या विरोधात उमेदवार उभे आहेत 72 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यात मुंबईमध्ये 11 उमेदवार एकमेकांविरोधात, मग तुमचेच उमेदवार त्यांच्या विरोधात आहेत आणि तुम्हीच म्हणताय की भाजपचे उमेदवार निवडून येतील आणि त्यांचा मुख्यमंत्री होईल, मग आपले उमेदवार दिलेत कशाला मनसेने?
ह्याचा अर्थ आणि त्याच्यानंतर नाही, हा बघा काय आहे, त्यांनी जो प्रश्न विचारला महाविकास आघाडी आणि महायुतीच्या संदर्भाचा प्रश्न होता, त्याच्यामध्ये साहेबांनी एक स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बाबा ही लढाई कोणालाही सोपी नाहीये. हा, ज्या पद्धतीने महायुतीमध्ये जास्ती जागा त्यांच्या निवडून येतील असं मत आहे, ह्याचा अर्थ की सगळे मनसेचे पडणार आणि भाजपचे सगळ्यात जास्ती निवडून येणार आणि त्यांचा मुख्यमंत्री, हे नाही ना.
चला मग पुण्यात येऊ आपण.
म्हणजे
पुण्यामध्ये आता 4 ठिकाणी आपण उमेदवार दिले, बरोबर आहे, कसबा आहे, खडकवासला, इकडे हडपसर आणि कोथरूड. आत्ता या ठिकाणी चारही उमेदवार आपण जर बघितलं तर भाजपच्याच याच्या विरोधात आहेत, पण आता म्हणजे त्यातले 3 उमेदवार भाजपच्या विरोधात आहेत, हडपसरला राष्ट्रवादी ajitpawar गटाचे. आता प्रश्न असा पडलेला आहे की कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटील विरुद्ध किशोर नाना अशी लढत 2019 आपण सगळ्यांनी बघितली आणि तुम्हाला सगळ्याच पक्षांनी म्हणजे उमेदवारच दिला नव्हता, तुम्हाला पाठिंबा दिला. आता ती जी लढत आहे त्यात चंद्रकांत मोकाटे जे माजी आमदार राहिलेले आहेत यांनी आता उमेदवारी पुन्हा एकदा लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना उमेदवारी मिळाली. आत्ताचं वातावरण काय सांगतंय तुम्हाला, काय म्हणजे आता परिस्थिती कोथरूडमध्ये काय?
आत्ताची परिस्थिती कोथरूडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमदार होणार ही परिस्थिती आज तुम्हाला मी सांगतो की अशी परिस्थिती आहे. कारण 3 वेळा मी विधानसभा लढवले आणि पडलेलो आणि चौथी निवडणूक आहे. कुठंतरी चौथ्या निवडणुकीमध्ये बघितलं तर मी 2007 पासून कंटिन्यू लोकांसमोर आहे. म्हणजे चंद्रकांत मोकाटे एकेकाळी मी त्यांचं काम करायचो, मी ते माझे नेते होते. 1997 2002च्या निवडणुकीत मी त्यांचा कार्यकर्ता प्रचारक होतो. आणि आज तर बघितलं की 2014 ते 2024 पर्यंत चंद्रकांत मोकाटे म्हणजे आमचे काका तसं बघायला खूप काही म्हणजे पक्षामध्ये ऍक्टिव्ह नव्हते, शांत होते, थोडंफार जे काही काम करायचे त्या पद्धतीने. परंतु मी जर विचार केला 2007 पासून मी कंटिन्यू ऍक्टिव्ह आहे. मी 2000 नगरसेवक 17ला मी पडलो तरी सुद्धा, पडल्यानंतर सुद्धा माझं ऑफिस कधी बंद नाही, माझे कार्यक्रम कधी बंद नाही, ना दहीहंडी बंद, ना शिवजयंतीचा कार्यक्रम बंद, ना कुठली ट्रिप बंद, ना आमच्या लावणी महोत्सव बंद, ना आमचे मकर संक्रांतीचा कार्यक्रम बंद, ना कुठलं आंदोलन बंद, सगळं आम्ही करत होतो.
बरोबर, तुम्ही 7ला नगरसेवक, 12ला नगरसेवक झालात.
कारण शेवटी यश अपयश ह्या गोष्टी होत राहतात. लोकांना वाटलं की बाबा किशोर शिंदेपेक्षा चंद्रकांत दादा चांगलं काम करतील, पण 5 वर्षात चंद्रकांत दादांनी काय काम केले लोकांच्या समोर त्याचा सगळा आढावा आहे. आणि किशोर शिंदेंनी नगरसेवक असताना काय काम केले लोकांसमोर आहे. तेव्हा लोक ठरवतील की 5 वर्षाच्या त्यांचा कामाचा नेमकं त्यांनी किती प्रोजेक्ट आणले, किती हॉस्पिटल झाले, किती उद्यानं झाले, आणि किशोर शिंदेनी हॉस्पिटल बांधले का उद्यानं केली का काय केले हे लोकांसमोर माहिती आहे. त्यामुळे आता लोक निर्णय घेतील जे काय असेल तो.
हा, म्हणजे नगरसेवक काळात तुम्ही उद्यान असतील, स्मशानभूमी असतील, दवाखाने असतील, या सगळ्या सोयी सुविधा दिल्यात.
पण आत्ताचं वातावरण जर आपण कोथरूडमध्ये बघितलं तर कोथरूडमध्ये सगळ्यात मोठी जर समस्या आत्ता असेल तर ती पाण्याची, आणि त्या तीन प्रकार आहेत परत पाण्यामध्ये. पहिली पाणी टंचाई, दुसरी पाणी कपात आणि तिसरी लाखो लिटर पाणी वाया जातं. या सगळ्यांवर सोल्युशन किशोर नानांकडे आहे का?
कसं आहे बघा, तीन गोष्टी आहेत. एक तर पाणी टंचाई, विविध भाग आहेत, बाणेरचा, बालेवाडीचा, पाषाणचा, सुतारवाडी, कोथरूडमधला, करुणानगर, सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीचे पाण्याचा प्रश्न आहे. काही ठिकाणची चांदणी चौकाच्या टाकीमधलं पाण्याचा प्रश्न आहे, काही ठिकाणी SNDTच्या मध्ये पाण्याचा प्रश्न आहे. तो त्या ठिकाणी प्रश्न आहे का, तर प्रश्न नक्की आहे, पण किती प्रमाणात आहे, खूप मोठ्या प्रमाणात आहे का नाही. गळतीचा म्हणतोय, कारण की तुम्ही पाणी कपात हा आता विषय नाहीये, पण गळती आहे तर खूप आहे. कारण की ज्या वेळेला आता आमचे पुष्पाताई कनोजिया नगरसेविका आहे, मी नगरसेवक असताना, मी 2007 ते 2012 असताना मी माझ्या भागातले जेवढे पाण्याची लाईन टाकल्या त्याचं मी एक कम्प्युटराईज सगळ्या माझ्या लाईन आहेत. म्हणजे बाबा त्यावेळेला माझ्याकडे जो काय अधिकार होता त्यांनी कम्प्युटराईज टाकले की बाबा कुठल्या भागात किती लाईन आहे, किती खाली येते. परंतु आता जर बघितलं ना तुम्ही, कोणी माहिती आहे पाण्याची लाईन दे टाकू दे टाकू, आपण पाण्याची लाईनी जो मी टाकून देता तेव्हा खालच्या लाईनी काढत नाही. खालच्या लाईनी काढत नसल्या कारण त्या लाईनी लिकेज होतात. त्याच्यामुळे 25% पाणी किंवा कदाचित 50% पाणी पुण्यातलं हे लिकेजमध्ये वाया जातं.
नक्कीच. दुसरा मुद्दा आहे वाहतूक कोंडी. कोथरूड म्हटलं की ती वाहतूक कोंडी पाचवीलाच पुजलेली आहे. उद्या जर भविष्यात नितीन गडकरींनी पहिली जर हवाई गाडी काढली तर ती कोथरूडमध्येच खरेदी होईल असं मला वाटतं. काय परिस्थिती आहे वाहतूक कोंडीची, कशा पद्धतीने तो सोडवणार?
नाही, खूप मोठी वाहतूक कोंडी पुण्यामध्ये आहे. एकतर बाणेर बालेवाडीच्या भागामध्ये तुम्ही गेलात तर खूप अडचण आहे, कारण की हिंजवडीचं क्राऊड येतं किंवा बाहेरचं क्राऊड येतं की पुण्या म्हणजे हिंजवडीवरनं कोथरूडमध्ये यायला तुम्हाला 2 ते 3 तास, कधी कधी मुंबई पुणे जवळ पडतं, एवढं लांब हिंजवडी ते कोथरूड पडतं. ह्या गोष्टी तर आहेतच. बरं, चांदणी चौकातनं खाली उतरायला गेला तर तिथं पण वाहतूक कोंडी खूप मोठ्या प्रमाणात. ते का चांदणी चौकाचा मोठा रस्ता आला, फक्त रस्ता झाला हो, लोकांना त्या ठिकाणी थांबायला रोड नाहीये, सर्व्हिस रोड नाही. सर्व्हिस रोड तुम्ही खाली काढला, सिटीमध्ये काढून परत वळून तुम्ही काढलेला आहे, ह्याच्यामुळे वाहतूक कोंडी खूप जास्त होती. दुसरा, तुम्ही नॉनस्टॉपचा जो ब्रिज आहे तो का बनवलाय, कोणाच्या हट्टापायी बनवलाय, तो ब्रिज चुकला. बरं, नॉनस्टॉपचा ब्रिज परत उतरला, तो परत खालनं जे गाड्या येतात तिथं परत ट्रॅफिक जाम होऊन जातं. ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणची जे काही नियोजन आहे ते नियोजन चुकले असं आम्हाला वाटतंय. त्याच्यामुळे ट्रॅफिकचा विषय वाढलेला आहे. खरं तर नियोजन नीट केलं तर ट्रॅफिकचा विषय हा मला वाटतं संपून जाईल. त्याच्यामुळे मला आत्ताच कळालं, म्हणजे आता 2-3 दिवसापूर्वी की शासनाने, म्हणजे केंद्र शासनाने एक साधारणतः 1.5 कोटी म्हणजे 150 कोटीचं एक काहीतरी बजेट काढले की फक्त ट्रॅफिकवरती काम करण्यासाठी सल्लागारला दिलंय. म्हणजे त्यांनी पब्लिश पण नाही केलं, कारण की त्यांच्या बुमरँगिंग होईल. 150 कोटी रुपये सल्लागारला देणं ही चेष्टेचा विषय झालेला आहे.
नक्कीच. आणि तिसरा एक महत्वाचा मुद्दा कोथरूडमधला तो म्हणजे गुन्हेगारी.
म्हणजे आता अक्षरशः पिकावरला आहे कोथरूड की ज्यामध्ये सर्वात जास्त गुन्हेगारीचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. किशोर नानांकडून या गुन्हेगारीवर पुढे भविष्यात आपण आमदार झाल्यानंतर वचक बसणार आहे का?
नाही, कसं आहे आता परत ह्याच्यामध्ये टीका टिप्पणी होईल असं वाटतंय, परंतु पूर्वीच्या पिक्चरमध्ये जसं असं ना जॅकी दादा, मिथुन दादा, तसं आमच्या इथं कोल्हापूरवरून आलेले एक दादा आहेत आणि ह्या दादांच्या अंडरखाली हे सगळे गुन्हेगार त्या ठिकाणी वाढतात. म्हणजे चंद्रकांत दादा पाटील यांच्या रॅलीमध्ये फॉर्म भरताना सगळे मोक्याचे गुन्हेगार होते. जर एखाद्या मंत्र्याच्या रॅलीमध्ये मोक्याचे गुन्हेगार जर रॅलीमध्ये फिरत असतील, आत्ता जिथं जिथं त्यांचं स्वागत होतं त्या ठिकाणी मोक्याचे गुन्हेगार फिरत असतील, त्यांच्या खांद्याला खांदा लावून जात असतील, तर त्या ठिकाणची गुन्हेगारी कमी होणार आहे का? बघा, RSS मधनं शिकवण होती गिरीश बापट साहेबांना, त्यांनी कधी ह्या गोष्टी केल्या नाहीयेत. अहो, अजित पवारांनी पण खूप मोठ्या प्रमाणात केल्या नाही, थोड्याफार प्रमाणात झाल्यात. तुम्ही जर बघितलं एखादा एक मोठा गुन्हेगार त्यांच्या स्टेजवर आला, त्यांनी दुसऱ्या दिवशी त्याला काढून टाकला. परंतु चंद्रकांत दादा पाटील खुले आम हे सगळ्या गुन्हेगारांना घेऊन फिरतात. त्याच्यामुळे त्यांना पुण्याची संस्कृती माहीत नाहीये, पुण्याचे संस्कार त्यांच्यावर नाहीये, त्याच्यामुळे ते अशा गुन्हेगारांना घेऊन फिरतात, म्हणून गुन्हेगारी वाढलेली. खरं तर गुन्हेगारी कमी होऊ शकते जर राजकीय लोकांनी गुन्हेगारांच्या बरोबर फिरणं बंद केलं तर.
नक्की ना ना, तुम्हाला काय वाटतं यावेळी तुम्हाला आव्हान नेमकं कुठल्या चंद्रकांत दादांचं आहे?
मला तसं बघायला गेलं तर चंद्रकांत दादाचं आव्हान म्हटलं तर पाटलांचं आव्हान आहे, कारण चंद्रकांत मोकाटे हे माझे मार्गदर्शक आहेत, आमचे काकाच आहेत ते.
म्हणजे तुमच्या विरोधात आहे ना,
परंतु नाही, माझ्या विरोधात असू द्या, परंतु माझी लढाई हे चंद्रकांत पाटलांबरोबर आहे आणि चंद्रकांत पाटलांची लढाई हे माझ्याबरोबर आहे.
जवळपास 1000हून जास्त मताधिक्याने मी निवडून येईन असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत, त्यांचे समर्थक म्हणतायत.
1000 ऐकलं बघा काय आहे, मी कायम एक समजतो, जो जिता वही सिकंदर.
किशोर 1,00,000 मतांनी.
तुम्ही एक मताने या ना ते 1 लाख मताने या. मी मागच्या 19ला सुद्धा त्यांनी दगडूशेठ पैसे सांगितलं होतं की मी लाख मताने निवडून येईल, आणि मला त्यांच्या समोर विचारलं, मी म्हटलं बाबा आता काय आज मतदान मोजणी आहे, मोजणीच्या वेळेस कळण 4 राऊंडला ते जेव्हा मागे होते तेव्हा ते घाबरले होते. शेवटी कसं असतं, आपण मतदारांना अंडर एस्टिमेट करणं बंद केलं पाहिजे. शेवटी मतदार हा राजा आहे, आतमध्ये जाऊन कुठलं बटन दाबतो सांगता येत नाही. आज आपला तो गर्व असतो, मी 1 लाखांनी येईल, मी एवढे नाही, मी तेवढे नाही. तो मतदार राजा ठरवणार कोणाला किती मतांनी निवडून आणायचं. माझं मत एवढंच आहे की बाबा मतदार राजावरती सोडून द्या, तो एक मताने निवडून देईल किंवा तुम्हाला 10,000 मतांनी निवडून किंवा लाख मतांनी निवडून येणं हे महत्वाचं आहे. जो जिता वही सिकंदर असतो.
नाही, तुमचं एक नाना वाक्य पण आहे ते म्हणजे मी वाचलं पण की माझ्या विजयापेक्षा कोथरूडकरांचा विजय होणं हे माझ्यासाठी महत्वाचं असं तुम्ही म्हणाल. म्हणजे काय पण नेमकं काय?
कसं आहे, मी कोथरूडकर आहे. मी कोथरूडमध्ये माझा जन्म झाला आहे, माझ्या वडिलांचा जन्म झाला आहे, माझे आजोबा कोथरूडमधले, माझे पंजोबा कोथरूडमध्ये, आमचा मृत्यू पण इथं होणार आहे. त्यामुळे कोथरूडकर म्हणजे त्यामध्ये बाणेर, बालेवाडी, पाषाण, सुतारवाडी, करवणे हा सगळा भाग येतो. आम्हाला हा भाग लहानपणापासून माहिती आहे.
किंवा तिथं काय प्रश्न आहेत, काय गोष्टी आहेत. त्याच्यामुळं जो माझा विजय होईल तो माझ्या कोथरूडकरांनाच मी समर्पण करणार आहे, का त्यांच्यामुळेच माझा विजय असणार आहे.
तुम्हाला असं म्हणायचं का ते कोथरूडचे नाही, ते को फार कोल्हापूरचे आहेत असं?
नाही, ते कोथरूडचे नाहीच आहे ना शेवटी. बघा, ते कोल्हापूरचे, ते ह्या ठिकाणी फिरताना सुद्धा त्यांना तुम्ही एखादी टू व्हीलर द्या आणि त्यांना सांगा की ह्या ह्या भागात जा, तर ते जाऊ शकणार नाहीये. जर प्रॅक्टिकल आहे, ते दादांना सुद्धा माहिती आहे की त्यांना पूर्ण कोथरूडची पूर्ण सीमा त्यांना माहिती नाही. जोपर्यंत PA नाही, जोपर्यंत कोण नाही, तोपर्यंत जाणार नाही. जे प्रॅक्टिकल आहे. मी कोल्हापूरला गेलो तर मला सगळं कळणार आहे का? नाही कळणार. पण मी कार्यकर्ता असून खाली जर फिरलो तर मला कळणार आहे. त्यांनी कधीच कार्यकर्ता म्हणून खाली आले नाही. आता 3 महिने झाले ते काम करतात. ते पैसा वाटप अमुक तमुक त्यांची शेवटी ते कोल्हापूरची मानसिकता इथं घेऊन आले आणि त्या पद्धतीने कोथरूडचं वाटोळं करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण कोथरूडचं चांगलं करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मला कोथरूडकरांवरती पूर्ण विश्वास आहे की 100% या ठिकाणी ते बदल घडवतील. कारण आमच्या इथं रिपीट आमदार झाला नाहीये पहिले.
हा, बरोबर आहे.
पण जेव्हा कोथरूड मतदारसंघ नवीन झाला तेव्हा पहिल्यांदा चंद्रकांत मोकाटे आले, त्याच्यानंतर मेधा कुलकर्णी आले, त्यानंतर चंद्रकांत पाटील आले आणि आता Kishor Shinde येणार आहे.
चंद्रकांत मोकाटे, मेधा कुलकर्णी,
हे तुम्हाला मी सांगतो.
बरोबर, की त्यातले दोन आता रिपीट होणार नाही असं तुम्हाला म्हणायचं म्हणून तुम्ही बर.
नाहीच होणार रिपीट. दोघे आमदार झालेले आहेत, आता तिसरं मला संधी मिळणार आहे.
हो ना ना, आणखी एक महत्वाचा असा मुद्दा आहे की सभेच्या पूर्वी म्हणजे राजसाहेबांची सभा जी झाली आणि त्या सभेच्या पूर्वीचं वातावरण आणि सभा झाल्यानंतरचं वातावरण याच्यात काय फरक जाणवतो?
बघा काय, राजसाहेबांच्या सभेमधले महत्वाचे मुद्दे जातीयता, जातीचा दोष या सगळ्या गोष्टीवरती होते. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे बाबासाहेब पुरंदरांवरती जे काही अटॅक होत होता, बाबासाहेब पुरंदरांबद्दल लोक जे काही वाईट पद्धतीने कोण लोक बोलत होते, राम गणेश गडकरींचा जो पुतळा त्या ठिकाणी संभाजी उद्यानामधला, छत्रपती संभाजी उद्यानामधला काढला, त्या संदर्भातचा विषय असेल किंवा जेम्स लेनचा विषय असेल, भंडारकर इन्स्टिट्यूट असेल, ह्या सगळ्या गोष्टी राजसाहेबांनी काढल्यात. आमच्या इकडं एक सुशिक्षित सुज्ञ व्यक्ती आहे, जो विचार करणारी व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. आणि कायम ब्राह्मण ह्या लोकांवरती अटॅक करणारी मंडळी जी आहेत ती मंडळी आता uddhavthackeray यांच्या बरोबर आहेत. त्याच्यामुळे त्या आणि तीच मंडळीतले काही मंडळी हे भाजप बरोबर आहेत. परंतु राजसाहेबांनी कायम पक्षाच्या व्यतिरिक्त, म्हणजे आम्हाला आठवतंय की शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्यावरती जेव्हा अटॅक होणार होता त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मंडळी, आमचे सगळे मंडळी एक 10 ते 15 दिवस 24 तास त्यांना आम्ही बॉडीगार्ड म्हणून राहिलो होतो, त्यांच्या घरापाशी पहारे करत होतो. असं कुठला पक्ष आहे अशा गोष्टी करणार आहे? पण बाबासाहेब पुरंदरे यांच्यासाठी राजसाहेबांनी एक गोष्टी केल्या होत्या, लक्षात ठेवा.
नक्की ना ना, यावेळी तुम्हाला असं वाटत नाही की खरं म्हणजे राजसाहेबांनी एकदमच गिअर बदललेला आहे? यावेळी सभांचा धडाका आणि प्रत्येक सभा आली त्यांची अक्षरशः त्यातला प्रत्येक मुद्दा आता लोक ऐकतायत, त्याच्यावर चर्चा होतीये. असं वाटत नाही यावेळी राजसाहेबांनी गिअरच बदलला आपल्या सगळ्या?
100% राजसाहेबांनी घेर बदलला. राजसाहेबांनी पब्लिकला का हवंय ते समजून घेतले, लोकांच्या मनातल्या गोष्टी बोलतात. हे तोडफोडीचं राजकारण या समाजाला पटलेलं नाहीये. हा ह्या पक्षाचा, तो त्या पक्षाचा, आपण कोणाला मतदान दिलं, तो कुठे गेला, काय गेला, काय. बरं, भोंग्याचं आंदोलन जेव्हा झालं तेव्हा आमच्या लोकांवरती किती केसेस झाल्या होत्या. मग का बाबा मशिदीवरती भोंगे का असले पाहिजे? आमच्या इथं आम्ही हिंदू लोक दररोज काय भोंग्यावरती सगळ्याच गोष्टी आरती करतात का? मग ह्यांचे तर 5-5 टाइम का करतात? ह्या गोष्टीवरती बोलणं म्हणजे काय गुन्हा झाला का? ते काय देशद्रोही झाले का? तर राजसाहेब राजसाहेबांच्या पद्धतीने काम करतात. ते राजसाहेब जे समाजाला ज्या पद्धतीने समाजाला हवंय, समाज काय म्हणतोय, कॉमन माणसाच्या मनातल्या भावना काय, ते राजसाहेब बोलून दाखवतात. त्यामुळे राजसाहेबांच्या भाषणं लोकांना खूप आवडतात.
नक्कीच. आणि अगदी नाना, शेवटचाच प्रश्न एकंदरीत कोथरूडशीच रिलेटेड आहे, संबंधित आहे. यावेळी किशोर नानांना जर पहिल्यांदा विधानसभेत कोथरूडकरांनी पाठवलं तर पुन्हा एकदा 2029ला किशोर नाना रिपीट होणार नाही, हा जो काही विक्रम आहे कोथरूडकरांचा तो तोडण्यासाठी प्रयत्न करा.
बघा, 2029ला परत मतदारसंघ बदलतोय, त्याच्यामुळं हा शेवटचा मतदारसंघ असणार आहे ह्याच्यात तेव्हा Kishor Shinde आमदार होणार आणि मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. बघा, शेवटी मी ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे कधी. मी 2007ला जेव्हा निवडून आलो तेव्हा सुद्धा मी ओव्हर कॉन्फिडन्स नव्हतो, 12ला परत निवडून आलो. मी जर ह्या आत्ता निवडून आलो तर मी खूप काम करेल, मी प्रत्येक लोकांना भेटेल. मी आज 90,000 घरांना भेटून आलो. म्हणजे चंद्रकांत दादा पाटील हे गाडीने रॅलीने जातात आणि लोकांना बोलवतात, चौका चौकात त्यांचं स्वागत होतं. मी लोकांच्या दारात जातो, मी लोकांच्या घरात जातो. जो दरवाजावर जातो ना, उमेदवार जरी दरवाजात गेलं पण त्याने कळलं पाहिजे कुठं राहतात लोक, पाणी काय, ड्रेनेज काय, डोंगर काय, काय लोकांची परिस्थिती काय, असे 90,000च्या वरती घरं मी फिरलेलो आहे. त्याच्यामुळे मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. मी 24 तास लोकांसाठी उपलब्ध राहणारा कार्यकर्ता आहे. माझं घर तिथे आहे, माझं सगळं तिथे आहे. माझ्या घरात यायला कोणाची अपॉइंटमेंट लागत नाही, कोणी माझ्या घरात येऊ शकतं. माझ्या ऑफिसला यायला कोणाची अपॉइंटमेंट लागत नाही, माझा PA कोणाला अडवत नाही, माझा PA कोणाशी उद्धटपणाने बोलत नाही.
आणि तुम्ही वकीलच आहात, त्यामुळे तुमच्यावर समस्या घेऊन लोक येतात.
त्याच्यामुळे लोक माझ्याकडे डायरेक्ट येऊ शकतात. त्यामुळे मी त्यांच्या घरातला आहे. कोणाचा मुलगा, कोणाचा भाऊ, कोणाचा काका, कोणाचा काय, कुणी मला त्या नात्याने हाक मारू शकतात.
एकंदरीतच नाना, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला या कोथरूडमध्ये जी काही उमेदवारी मिळालेली आहे आणि पक्षाने पुन्हा एकदा तुमच्यावर विश्वास ठेवला आहे त्याबद्दल तुम्हाला खूप खूप मनसे शुभेच्छा.
धन्यवाद. येस, धन्यवाद.
तर हे होते किशोर नाना शिंदे, मनसेचे राज्य सरचिटणीस, लीगल सेलचे राज्य अध्यक्ष, संगम तरुण मंडळाचे अध्यक्ष. दहीहंडी उत्सव असो किंवा शिवजयंती उत्सव असो, किशोर नानांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेलं आहे. आता कोथरूडकरांना अपेक्षा आहे की आमचे किशोर नाना यावेळी मनसेचं इंजिन या ठिकाणी नक्की स्टार्ट करणार. आता नेमकं काय होणार आहे महाराष्ट्रात, मनसेला किती रिस्पॉन्स मिळणार आहे, कोथरूडमध्ये मनसे सुसाट जाणार आहे का नाही जाणार, याची उत्तरं अर्थातच 23 तारखेला मिळणार. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून.
TOP NEWS MARATHI ची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100. टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838439 503 किंवा 9653187478.